आमचे ढोर कक्कया समाजाला वेगळं आर्थिक विकास महामंडळ मिळालं पाहिजे अशा प्रकारची मागणी आम्ही मागील 2022 पासून करतोय आणि ही मागणी पूर्ण होण्याकरता त्यांना लागणारा जी माहिती आहे शासनाला ती परिपूर्ण आम्ही दिलेली आहे आणि 2022 पासून आम्ही आंदोलन करतो आहोत. 2024 ला 28 जून 2024 रोजी देखील आज ज्या पद्धतीचं धरणे आंदोलन आहे त्या पद्धतीचं धरणे आंदोलन आम्ही केलेलं होतं आणि त्यावेळेला देखील शासनानं आमच्या ढोर कक्कया समाजाची दखल घेऊन आम्ही जे सातत्याने आंदोलन करतोय त्याची दखल घेऊन त्यावेळेचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी ढोर समाजाला वेगळं आर्थिक विकास महामंडळ देतो अशा प्रकारची घोषणा अधिवेशनामध्ये केलेली होती, परंतु प्रत्यक्ष त्याचा आदेश किंवा जीवार आजपर्यंत निघाला नाही आणि म्हणून त्याच्यानंतर इलेक्शन आलं, आचारसंहिता आली, पुन्हा मग आपल्याला माहित आहे की शासनामध्ये मंत्रिपद बदलली गेली. पूर्वी एकनाथ शिंदे साहेब होते, नंतर फडणवीस साहेब आले. ही रचना जी बदलल्यामुळं आम्ही थोडा काळ थांबलो होतो की चला शासनाला थोडासा वेळ दिला पाहिजे आणि म्हणून आम्ही 6 महिने थांबलो आणि 6 महिन्यानंतर गेल्या मार्च पासून आम्ही पुन्हा एकदा सुरुवात केली आणि शासन दरबारी आम्ही सातत्याने प्रयत्न करण्याचा प्रयत्न करत आहोत. शासन दरबारी सगळ्यांना भेटलोय, सचिव आहेत, मंत्री आहेत, आमदारांच्या माध्यमातून आम्ही सगळ्याला भेटतो आहे, तरी देखील या ठिकाणी आमच्या मागणीला यश मिळालं नाही आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातील जो ढोर कक्कया समाज आहे त्यांची आम्ही बैठक बोलावली आणि आम्ही विचार केला सर्व मंडळाच्या वतीनं की बाबा जर आदेश काढत नसतील तर पुन्हा एकदा आंदोलन करावं का आणि महाराष्ट्रातील ढोर कक्कया समाज बांधव, समाज संघटना, विविध संघटना महाराष्ट्रातील यांच्या माध्यमातून ठरवलं गेलं की 7 जुलैला 30 जून रोजी अधिवेशन सुरू होत आहे आणि 7 जुलैला आपण पुन्हा एकदा धरणे आंदोलन करून संपूर्ण महाराष्ट्रातील ढोर कक्कया बांधव आहे त्यांना बोलवायचं आणि या ठिकाणी आंदोलन घ्यायचं. आणि आपण पाहताय सकाळपासून कमीत कमी 10 ते 12 हजार लोक या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातून आलेले आहेत. जिल्ह्या जिल्ह्यातून, खेड्या खेड्यातून, तालुक्यातून या ठिकाणी ती आलेली आहेत. आणि आज त्यामुळे पुन्हा एकदा सन्माननीय समाज कल्याण मंत्री आम्हाला बोलवलेलं होतं. आमची शिष्टमंडळ, या शिष्टमंडळाच्या माध्यमातून आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो आणि त्या ठिकाणी देखील आम्ही त्यांना विनंती केलेली आहे.
मुंबई मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष संदीप चव्हाण उपस्थित आहेत. आपल्या मनोगत व्यक्त करतील. या मराठीसाठीच्या लढ्यामध्ये सगळ्या स्तरातील सर्व लोक इथे उपस्थित आहेत, याचा आनंद आहे.
त्यांना क्लिप देखील दाखवली. एकनाथ शिंदे साहेबांनी सभागृहामध्ये, विधानसभेमध्ये जेव्हा घोषणा केली की ढोर कक्कया समाजाला मी महामंडळ देतोय, याची क्लिप देखील त्यांना आम्ही ऐकवली.
मार्मिकच्या मुखपुस्तकार व्यंगचित्रकार गौरव संतराम इथे उपस्थित आहेत. आपल्या आंदोलनामध्ये सहभागी आहे, आपला उत्साह वाढतो.
तेव्हा त्यांनी सांगितलं तुमचं म्हणणं मला पटलेलं आहे.
धन्यवाद.
सन्माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आत्ताचे उपमुख्यमंत्री यांच्याशी मी बोललेलो आहे.
मुंबई मराठी पत्रकार संघाचा अध्यक्ष या नात्याने मी आज उपस्थित आहे.
त्यांनी याला स्पष्टपणे अनुमती दिलेली आहे.
आज दिवसभर आझाद मैदानावर जे धरणे आंदोलन सुरू आहे त्या धरणे आंदोलनात सहभागी होण्यासाठी मी मुंबई मराठी पत्रकार संघाचे माजी म्हणजे अध्यक्ष सहकारी कार्याध्यक्ष
परंतु आज मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांची अनुमती घेणं गरजेचं आहे. आणि आज सभागृहामध्ये फडणवीस साहेब आहेत, त्यांच्याशी आम्ही आता लागलीच बोलणार आहेत आणि त्यानंतर त्यांची अनुमती घेऊन मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या आदेशाची मंजुरी घेऊन येणाऱ्या अधिवेशन संपेपर्यंतच्या कालावधीमध्ये तुमच्या ढोर कक्कया समाजाला आम्ही महामंडळ, आर्थिक विकास महामंडळ 100% देणार आहोत, अशा प्रकारची घोषणा सन्माननीय समाज कल्याण मंत्री शिरसाट साहेबांनी केलेली आहे.
नाईकजी राजेश सगळेजण इथे आलेलो आहोत आणि आमचा संपूर्ण पाठिंबा या आंदोलनाला आहे आणि सक्रिय पाठिंबा आहे. मला आठवत आहे आपण एक ठेवली जी होती ती मुंबई मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात जे भव्य आंदोलन आयोजित केलं होतं तिथून पडली होती.
सोनवणे, पुणे मंडळाचा अध्यक्ष आणि या वीरशैव कल्याण मंडळाचा सहकारी.
अभिनेत्री आणि मराठी चालकसाठी दूत चिन्मयताई सोनी या सध्याच्या आपल्या आंदोलन प्रक्रियेचा सुद्धा अतिशय महत्वाचा भाग आहे त्या आपल्यासोबत.
मी आपल्याला सांगू इच्छितो की आज जी चर्चा झाली, आमचं शिष्टमंडळ जे बोलवलं होतं विधान भवनामध्ये, त्या चर्चेनुसार मी आपणास सांगतो की हे 100% पूर्ण करणार असं त्यांच्या देहबोलीवरून मला स्पष्ट दिसत होतं.
नक्कीच आम्ही खरं तर प्रकाश पडायला पाहिजे प्रकाश पडला
कारण त्यांनी आम्हाला स्पष्ट सांगितलं की फक्त आम्ही सीएम साहेबांना कानावर घालतो, फक्त आता विधानसभेत जाऊन हाऊसमध्ये जाऊन कानावर घालतो आणि कानावर घालून आम्ही ताबडतोब येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा ठराव टाकतो आणि तुमचा GR काढतो.
तोच आम्ही जो करतोय की नाटकाला शासनाच्या डोक्यात करायचं, पण तो काही परिणाम झालाय. आता तरी मेळावा झाला मधुर या मिलनाचा मनोमिलनाचा, त्यावेळेला ते एवढी मोठी संख्या तिकडे लोकांची होती की तिथून फार असं वाटलं की आंदोलन घरात अशा 1000हून तरी माणसं आपण
त्यामुळे आपण पॉझिटिव्हली घेतलं पाहिजे आणि आम्ही तसं पॉझिटिव्हली घेऊन आम्हाला वाटतं की 100% यशस्वी होणार. तरी आपण विचारल्याप्रमाणे जर नाही झालं तर मात्र आम्हाला मग समाजाची मिटिंग घेऊन, सर्व समाजाची मिटिंग घेऊन त्याच्यापुढचं धोरण आम्हाला आखावं लागेल, त्या मात्र ते मात्र शंका नाही.
लोक असतील का?